तर मित्रांनो ह्या पडकाने आता मेंढरा आपलं कसान कुसान खाणार, पण आपल्या शेरडांना काय, तर शेरडांना आपल्या ही बारकी बारकी काठीची झुडप. आता सध्या आम्ही चाललोय मित्रांनो कासरोडी गावाच्या रोडनी. आपल्या रोडचं जबरदस्त काम चालू. आपली मेंढरं सुद्धा अशी गडी घटका आली की या झाडांच्या ह्याच्या सावलीने बसतात. अगं इथनं मेंढरं काढतोय मित्रांनो आम्ही. भरपूर गाड्या आहे आपली सातारा हवी, सातारा हवीला भरपूर गाड्या असतात, तरी पण थांबतात आपली मेंढरं बिंढरं आल्यावर सहकार्य करतात आपल्याला. आपली इंदू तर बघा कस काय पाला खाते निसती, काटा टोचल का काय टोचल याचा काही विचार करा नाही. आई ह्या असल्या झाडांसारखा चारा कुठं लय असतो ग.
मुळशी धरणाच्या वर लय असतो. फपटीची झाडं म्हणतात ह्याला, उंदरी गाजरी. पहिला माझ्या वडिलांचा वाडा जायचा तिकडं लय.
राम राम मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा या आपल्या Rahul Thombare युट्यूब चॅनलच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो आज आपलं दादा गेले ते देवाला आणि त्यामुळं आपण आहे आज मेंढराक. तर आज आम्ही मेंढरं भाऊ आणि आई मी आम्ही कुठं कुठं मेंढरं चारणारे, कशी चारणारे आणि आज आपल्या संपूर्ण दिवसभर मेंढरा मागचं वातावरण तुम्हाला पाहायचे. चला तर मग. तर आता मित्रांनो आम्ही मागाशी मेंढरं आणली होती हलवून आणि मेंढरं घेऊन आल्यानंतर हे बघा हे पडाक, पण ह्या पडकात मित्रांनो भरपूर काटं कुठे आहेत. घडीभर आता रानं मोकळी नसतात ह्या दिवसात एवढी, मग असेच आपली एका अर्ध्या पडकाने ह्याने अडवायला लागतात. तर आपली वाईच ह्या पडकात घालवा म्हणलं मेंढरं आणि आता या पडकात थांबले ते, आता घेऊन जायचे त्यांना चारायला. तर आता थोड्या वेळ थांबले ते या ठिकाणी. मित्रांनो आता आपली मेंढरं घेऊन आलो आम्ही तिथल्या म्हणजे वाड्याच्या तिथल्याच एका पडकात थांबलेली आणि तिकोण तिकोण सकाळच्या वाज गडीवर थांबली. आता यांना भरपूर ऊन लागते, तान्याले ते पाण्यावर घेऊन जायचे. मग जाता जाता बी अशी आपली वाईच पडकाने आणि चारीत न्यावं लागतात. तर आता या आपल्या इकडं कंपन्या तर भरपूर झाल्यात मित्रांनो, कंपन्यांनी आपल्या इकडचं रान घालावले, पण ते असं एक अर्ध राहिलेल्या पडकाने आणि आम्ही मेंढरं चारतो तरी पण. तर मित्रांनो ह्या पडकाने आता मेंढरं आपलं कसान कुसान खाणार, पण आपल्या शेरडांना काय, तर शेरडांना आपल्या ही बारकी बारकी काठीची झुडपं, या झुडपांचा याचा पाला खात्यात. हो का, अशी शेरडं असं कसान बिसान काही शेरडं खात नाही मित्रांनो. शेरडांना भरपूर प्रमाणात झाडपाला लागतो आणि त्यामुळं मग आपली शेरडं असं काट्या कुट्याचा पाला, कुठं तंटण्यांचा याचा पाला, असं नुसते झाडपाल्यावरच असतात आपल्या मावळात. आणि शेरडांना काय ना काहीतरी घावतंच आपल्या खायला. आता सध्या आम्ही चाललोय मित्रांनो कासरोडी गावाच्या रोडनी. आपल्या रोडचं जबरदस्त काम चाललंय. पहिला लय बारीक रोड होता, म्हणजे इकडून गाडी गेली तर तिकडल्या गाडीला थांबायला लागायचं, तिकडून गाडी आली तर ह्यांना थांबायला लागायचं. पण आता आपल्या इथं जबरदस्त रोडचं काम चाललंय कासरोडीच्या.
तर मित्रांनो हे आपलं सागाचं झाड आहे. झाड बघा किती मोठं आहे. म्हणजे काय काय लोक काय करतात, साग लावतात आणि मोठं झालं की तोडून टाकतात. हे तर मित्रांनो मला म्हणजे भरपूर दिवसापासून मला कळतंय असं हे झाड आहे. एकदम हवा झाडाखाली ना जे म्हणजे ही आहे ना सावली बिवली एकदम एक नंबर आहे. आणि भरपूर दिवसाचं झाड आहे आणि एकदम निबराट दणकट झाड आहे. आपली मेंढरं सुद्धा अशी गडी घटका आली की या झाडांच्या ह्याच्या सावलीने बसतात. अगं हे झाडाहो. आणि आता भरपूर लोक काय करतात, झाडावर आपले नावं बिवं करायसाठी झाडाचे असे भरपूर नुकसान करतात. आता कोणीतरी बघा ह्या झाडावर असं काय बी नावं करण्यासाठी पार असं झाड तोडू तोडून पार त्याचं ला खोडं बार ही केलं मित्रांनो. अशी झाडाची नुकसान नाही केलेली पाहिजे. झाड भरपूर दिवसाचे आहे, खूप असं मोठं आहे. म्हणजे माझ्या बघण्यात जसं मी बघतोय ना तसं तर आहेच बाबा, मला जसं कळतंय तसं म्हणजे भरपूर वर्षाचं झाड आहे. आणि इथं मित्रांनो उन्हाळ्यात असे म्हणजे सावलीच्या सावलीला याला ह्या झाडाखालनं ह्याच्या खालनं सुद्धा आपली मेंढरं बसतात. मित्रांनो ह्या वावराने आपला वाडा मागं चांगला दहा बारा दिवस बसला होता. ऊसाचं रान होतं आणि या ऊसाच्या रानात आपला वाडा बसवला होता त्यांनी. मेंढरं मेंढरं बसल्या पुन्हा पीक केलं तरी पीक एकदम जोरात येतं, त्यामुळं त्यांनी बसवलेला. तर आता इकडूनच आपल्याला मेंढरं घेऊन जायचे पाण्यावर. तर आता सध्या आम्ही आलो ह्या वावराच्या इथं. आपल्या हळूहळू मित्रांनो एकच टायमाचं पाणी असतं. आता एवढं काय मेंढरांना पाणी नाही ना सारखं सारखं गावत, एकदाच पाजतो आम्ही, मग एकदा पिली की नंतर पाणी नाही. तर मित्रांनो एक महिन्यापूर्वी आपला वडा अख्खा गच्च भरून वाहत होता पाण्याने. आता वड्याचं सुद्धा पाणी आटत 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 पार ह्या बघा या वाईच कोपऱ्यावर पाणी राहिले. वड्याचं सुद्धा भरपूर पाणी आटले. आणि मित्रांनो मेंढरं पाणी पिताना तुम्हाला काय दाखवता नाही आलं, कारण का आता आपल्याला बी भरपूर तहान लागली होती, त्यामुळे मी गेलतो पाणी प्यायला. आणि म्हणलं आपल्या आईला बी तहान लागली, आईला बी वाईच पाणी आणावं. आज आपली आई मेंढरा काय मित्रांनो, आपलं दहा दहा वाईच बाहेर गेले ते, त्यामुळं म्हणलं मग आली आई मेंढरा का आज. आणि मग मी पण मेंढरा क तर भरपूर ताण लागलेले मेंढरांना बी भरपूर, आम्हाला बी भरपूर. तर मग म्हणलं आईला आणि त्यांना तुम्ही मेंढरं पाणी न्या, मी पाणी पिऊन येतो, घेऊन येतो. तर मित्रांनो आणले थोडंसं पाणी. आत्ताच आपली मेंढरं पाणी बिणी पिऊन थांबले ते एका पडकात. मग आई पाणी पिली का?
केली की.
आपल्या आईला थोडंसं पाणी आणलं होतं मित्रांनो. मग आज मेंढरा का आली या?
आज मेंढ्या रोज घरी असती, आज मेंढ्या का आली?
हा हा मेंढरावाळा आपली आई पण आली. आहे का चारा आहे का मेंढराला?
कायाचा चारा आपलं हे असंच कुठं टणटण्या टुनटण्या, कुठं सुबाबळी, कुठं काय खायचं लय अवघड आहे.
हम्म या दिवसात मेंढराला चरायलाच नसतं ना.
हा उन्हाळ्यात मस्त मग पाचवान बितवान असत्या शिमग्याच्या पुढं.
हा पण आता लय हाल
आता लय हाला अशीच वड्यानी आणि फिरवायची.
लय हाल असतात मित्रांनो वाड्यानी ह्यानी. आता वड्या वाड्याला अजून थोडं थोडं पाणी आहे का नाही?
हा वड्याला पाणी, वड्यात तरी कुठं चालता येते बकऱ्यांना.
हम्म.
अशीच आपले आता कस तरी काढायचं दिवस.
नो आता आपल्याला ह्या एवढ्या मोठ्या सातार हवेतनं पडेल जायचं आहे, कारण का आता आपला जो चारा आहे तो हवेच्या पडेल आहे आणि आपल्याला फुलवर चाराय जायचं आहे मित्रांनो. पण फुलवर चाराय जायचं आहे तर या हवेतनं जायचं आहे आता आपल्याला सध्या. तर एवढे मोठे आपले सातार हवे वंडायचे. तिथनं मेंढरं काढतोय मित्रांनो आम्ही. भरपूर गाड्या आहे आपली सातार हवी, सातार हवेला भरपूर गाड्या असतात, तरी पण थांबतात आपले मेंढरं बिंढरं आल्यावर सहकार्य करतात आपल्याला. आता आपण आले फुलवरीच्या तिथं, थोड्याच वेळात आपण जाईल फुलवरीच्या. मित्रांनो पहिला आपण पाला उचलून टाकत होतो बाजूला, मग चारीत होतो. आता उचलून नाही, आता पाला संपली त्यांची फुलवर, डायरेक्ट आता वावरात चारायची. मग फुलवर चारले आपला चारा तर आटोक्यात आला. आजच्या दिवसाचे हाय वाटतं तेवढेच चारायचे आज. आत्ताच आपले मेंढरं फुलवरीच्या रानात आले ते आणि नुसती तुटून पडले ते मित्रांनो. सकाळ धरणं त्यांना काय गावलं नव्हतं चरायला, असंच कसना कोसनानी होती. आणि आत्ता नेमका नावाट काहीतरी चारा गावलाय, नुसते तुटून पडलं ते आपलं फुलवरीचे. एवढं काय पोटभर नाही मित्रांनो, पण तेवढंच आपलं येडा होईल चांगला, तेवढंच वाय थोडंफार पोटात झाली एवढी तर हाय म्हणायचं. खात्यात आता आपली मेंढरं फुलवर. फुलवरीच्या रानाने एक बरं केलं मित्रांनो आपण, म्हणजे ह्यांची जशी फुलवर चालू झाली तसं ह्यातला पाला उचलून गठोड्याने बाहेर काढीत होतो. तवा बी आपल्या मेंढरांचं चांगलं येडा व्हायचा, तवा बी आपला एक अर्धा दिवस निघून जायचा. आणि या फुलवरीच्या रानावर तसं आम्ही चांगलं दहा पंधरा दिवस काढला आमच्या मेहरांना. असं भले फुल नाही चाराय गावलं, पण एक टाईम असा येडा बिडा असा गावायचाच आपल्या मेहराला. वाड्याचा हे छोटासा बांधारा मित्रांनो, इथनं आता आपल्याला मेंढरं घेऊन जायचे. फुलवर चारले बिरले मस्तपैकी, आणि आता पुन्हा एकदा पाणी पाजून आता चालवली वर आपल्या वाड्याच्या दिशेने हळूहळू आता वाड्याकडे न्यायचे ते. तर इथं बघा छोट्याशा धबधब्यातनं कसं काय पाणी पडतंय मित्रांनो. उन्हाळ्यात हे धबधबे बिबधबे सगळं बंद असतात. आता पुन्हा मित्रांनो आपल्याला हवेच्या मधूनच जायचं आहे. हवेतनं जायचा भरपूर प्रॉब्लेम असतो, पण काय करणार आपल्याला आता वड्याला पाणी असल्यामुळं हवेतनंच अलीकड पलीकडे यायला जायला लागतं. आणि त्यामुळं आता पहिल्यांदा आपण आलो, आता पुन्हा जाणार आहे. गाड्यांचं यांचं भरपूर भीती असते, भरपूर दुर्घटनासुद्धा घडतात. ट्रक खाली ह्याच्या खाली मेंढरं हे गावलेली. एक हायवे तर ओलांडला मित्रांनो, आता दुसरा आपला हायवे ओलांडतोय आपण. मोर हायवेला गाड्या बी भरपूर येतात, रविवार असल्यामुळं भरपूर गर्दी असते. तर सगळ्या गाड्या थांबल्या हो का, हायवेतल्या गाड्या सहकार्य करतात आपल्याला भरपूर. आणि हे आपलं लक्ष्मण काका भरपूर सहकार्य करतात आपल्याला. तर ह्या गाड्या मित्रांनो थांबल्या सगळ्या, आपली मेंढरं आता न्यायच्यात आपल्याला वर वाड्याला. तर हवेच नाही मित्रांनो, हा सुद्धा रोड भरपूर वाहतो, भरपूर गाड्या असतात. कंपनी असल्यामुळं मोठं मोठं ट्रक ब्रक इकडून भरपूर वाहतात ह्या रोडनी, आणि त्याकरताच ह्या रोडचं जबरदस्त काम चालले. तर असल्या हवेतनं रोडमधनं आपली मेंढरं फायनली आलेली आहेत पटांगणाला, म्हणजे इकडं मोठ्या पटांगणात आली. इकडून जरा पडकाने आता कसान कुसान खात्याला फुलवर खाल्ले, तर हे कसान कुसान खात्याला मग दिवस घालून दिवस मावळला की जायचे आपल्याला वाड्याला.
माळात आपली शेरड काय सरत नाही. मग आपल्या शेरडांना आता व्हायची एक का झुडप तोडलं मित्रांनो, हे काट्याचं, याचा काट्याचा झुडपाचा याचा पाला बारकं बारकं कवळं काटं कुटं बी खात्यात. असं मग शेरडांना वाईट झाडपाला असल्यावर त्यांचं पोट भरतं नाही तर आपले शेरडं मित्रांनो उपाशीच राहतात. मग शेरडं उपाशी राहिल्यावर त्यांना दूध पाणी एवढं नसतं भरपूर, मग करडं चांगली नाही होत, ही नाही होत. आणि दूध शेरडांना कसं आता इकडं झाडपाला हे गावतं, त्यामुळं दूध ह्या दिवसात चांगलं असतं. पाऊस काळ्याला नुसत्या तणटण्या खाऊन काय दूध बीत राहत नाही आपल्या शेरडांना. तर आता ही काठी भरपूर फुलली होती, मग तोडली आपल्या वाई शेरडं पाला साला खाते ते बाबळीचा. आपली इंदू तर बघा कस काय पाला खाते नुसती, काटा टोचल का काय टोचल याचा काही विचार करा नाही इंदू मित्रांनो. आपल्या इंदूला एक पाटबुकड तीन करड झालती मित्रांनो. आपण सुकड बनवलेली त्या व्हिडिओमध्ये बघा, आपली इंदू येली होती, तीन करड झालती, त्यातलं एक मरलं आणि दोन आहेत. तर आपले इंदू दोन करडांचं चांगलं भागतं. इंदूला आपल्या भरपूर दूध असतं आणि दूध असणारच. आपले इंदू बघा पाला साला असं गावल ते चारा नुसती गबा गबा खाते. आणि शेरडाला ह्याला जेवढा चांगला जास्त चारा गावल, जास्त ते पोटभर खाईल तेवढं दूध पाणी चांगलं असतं. तर आपले इंदू बघा काटा म्हणे ना का काय म्हणे ना, पाला खाते. आणि बघा काटाचे आहेत मित्रांनो याला. मित्रांनो पाऊस कळेला या लेच्या अख्ख्या हिरव्यागार असतात आणि नुकत्याच ह्या लेच्या फुटत असतात. हे म्हणजे मित्रांनो काटा असतात, हे काटा भरपूर आपल्या मेंढरांना जखमा विकमा देतात. आणि हे काटा आता नेमकं वाळलं, नेमक्या ह्याच दिवसात त्या लेच्या वाळतात आणि वाळल्यानंतर त्या अशा पडत नाही लवकर. मग अशा त्या अशा वाळून आपले मेंढरं शेरडं नेमकी त्याच्या कडेने गेली की अख्खी मेंढरा शेरडाच्या अंग अख्खी रेबड होत्यात. आपल्याला बी मेंढरू शेरडू पाजाय धरतानी अख्खं काटच काट मित्रांनो, आपल्याला बी अंगाला ह्याला भरपूर ते काटं टोचतात. आणि ते काट बरंच असल्यामुळं ना एकदम असं रावल्यासारखं रावकाच रवतो त्याचा. मित्रांनो ह्या आपल्या इथल्या जंगलात आपण मेंढरं घालवली होती आणि आपल्या मेंढरांना इथं एक सुबाबळ होती. तर आता या सुबाबळीचा पाला तोडलाय, तर सगळी मेरं बघा पाल्या वाख्ये तुटून पडले ते. इकडं वर एक फंटा, इकडं एक मित्रांनो मुंग्या तर भरपूर चावल्या आपल्याला. हो का, ह्या मुंग्या आहेत इथं. झाडा एवढं काही दिसत नाही आता, तुम्हाला दाखवतो. मुंग्या आहेत मित्रांनो, काळ्या मुंग्या आहेत, पण लाल नाही काळे आहेत, पण त्या काळ्या बी भरपूर चावतात आहे ह्या सुबाबळीव. आणि हे आपलं छोटंसं जंगल, ह्याच्यात मित्रांनो मेरं घालवलं ते जारवाड जोरवाड खात्याला म्हणलं. आणि होती एक सुबाबळ हो का हिच्यासारखी, ही सुद्धा आपली सुबाबळीची, हिला बी तोडायची आता मेंढराला. या सुबाबळीचा याचा पाला भरपूर खात्यात मेंढरं आपली.
दुसरा बी सुबाबळीचा फांटा तोडला मित्रांनो. मुंग्या ह्याला काही एवढा वर गेलोच नाही आपण, ह्याला वायच मधनंच कराणलाय आणि ह्याला वर चढलं होतं ह्या सुबाबळ तोडताना. वर चढून त्याचं ते फांटं तोडलं, मुंग्या तर भरपूर चावल्या आणि हा बी फांटा तोडलाय. आपली मेंढरं निसते मित्रांनो. तुम्ही बी आता भरपूर लोक म्हणते आता आम्हाला पिल्लं पाळायच्यात ही करायची, तर पिल्लं बिल्लं बिल्लं पाळली ना आपली बकऱ्याची नेऊन तुम्ही आमच्याकडून ह्यांच्याकडून, म्हणजे अशी बऱ्याच जणांकडून तुम्ही वेगवेगळी बाजारात नेत ना आणता, तर त्या पिल्लांना ना जास्तीत जास्त हा पाला खाऊ घालायचा मित्रांनो सुबाबळीचा. म्हणजे तुम्ही किती बी छोटं पिल्लू आणलं ना आणि त्याला हा प- पाला जर नेऊन घातला ना सुबाबळीचा, तर ते शंभर टक्के हा पाला खाणार आणि या पाल्याने सुधारत्यात सुद्धा चांगली. रोज सकाळी आमच्या कोकऱ्यांना आम्ही पेंड गहू भुसा हे चारल्यानंतर हा आपला सुबाबळीचा पाला आणून टाकतो आणि मग चांगला मोठा कवळा आणतो सुबाबळीचा. हे सुबाबळ बिबाबळ सुद्धा आपली कोकरी करडं खात्यात लय आवडीने, म्हणजे त्याचे पार काड्याच ठेवतात. या मेंढरांना तुम्हाला दाखवेल मी, म्हणजे आताच त्यांनी म्हणजे पार साल बिल म्हणलं तरी सोलू सोलू खात्यात या सुबाबळीची. काय या झाडाला चव असेल ते असो, पण आपली मेंढरं लय आवडीने खात्यात बाबा. दुसरी गोष्ट म्हणजे मित्रांनो, निसर्गाच्या सानिध्यात असलेलं आपलं हे मोहाळ बघा कसं काय टणटणीच्या झाडाला मोहाळ आहे मित्रांनो. हे आपलं निसर्गाच्या सानिध्यात असलेलं मोहाळ. आता मोहळं सुद्धा भरपूर लोकांना पाहायला भेटत नाही अशी, पण आम्हाला असं मेंढरा मागं आम्हाला बी एवढी दिसत नाही, पण कवचित असं एक अर्ध मोहाळ आम्हाला दिसतंच मित्रांनो. मेंढरं मेंढरं चारायला ह्याला खूप गोड गोड वाटतं आणि वातावरण बघा लय भारी वाटतंय. पण मित्रांनो हे दिसतंय का गचपान, या असल्या गच गचपानात आपले सर्प भरपूर मित्रांनो साप बीप बी असू शकतात आणि असतात, आम्हाला अनुभवायला पाहायला मिळतात. म्हणजे असल्या गचपानातच त्यांची घरं असतात, असल्या दगडात नाही आत नाही मित्रांनो. भरपूर भीती बी असते मेंढरा मागं आपल्याला. आपली मेहरं तर काही विचारच नाही करत बाबा, असल्या गचपानात बिचपानात दानात दण निसते गावात तुडवीत मित्रांनो. इतकं मोठं डोक्याच्या वर गावात तिकडल्या मेहराला तिकडलं मेंढरू दिसत नाही, तरी पण आपली मेंढरं मागचा पुढचा विचार न करता नुसती दाना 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 आतमध्ये जातात आणि शालका शालका चारा खायला बघतात. आपल्या मेंढरांनी वाड्याने आणि भरपूर जारवाड खाल्लं मित्रांनो. जारवाड हे आणि सुबाबळीचा याचा पाला, तंटण्यांचा पाला, म्हणजे असं झाडपाला हे आपलं त्या वाड्याने ह्यानी असं भरपूर असतं चारा शेरडा करडाला मेंढराने ह्यांनी खाल्लं. आणि आता आपली मेंढरं आली बघा पटांगणाला. आता इकडून जरा व्हायचे हिरवं गवत मित्रांनो. दायवारमुळं अजून सुद्धा आपल्या इकडं हिरवंच गवत आहे, कारण का दायवार भरपूर भरपूर पडतं मित्रांनो. वाईज वाईज कमी म्हणजे आपला एक मावळातनं पावसाळ्याच्या टायमाला ज्या पहाळ्या येतात आपल्या गावाच्या साईडला, त्या पहाळीसारखंच दायवार पडतं आणि त्यामुळं आपलं गावात थोडं थोडं हिरवं आहे. मग आता आपली मेंढरं ते हिरवा गावात खाते ते आता थोडं थोडं, म्हणजे आता त्यांचं भागलंयच बऱ्यापैकी. मग आता मग पोट भरल्यावर बी आपलं काय ना काहीतरी पोटाला आधार म्हणून थोडंसं आपलं हे गावात बिवात खाते ते. आणि इथंच आता थोड्या वेळ थांबून देऊन आपल्याला न्यायचं यांना वाड्याला.
आता मस्तपैकी मेंढरं आपली फुगून मित्रांनो हळूहळू न्यायची वाड्याला. म्हणजे आता कसं, आता आपली मेंढरं फुगलेली आहेत, आता आपल्याला एकच काम असतं, आपला दिवस कसा घालवायचा आणि हळूहळू मग कशी आपली वाड्याला न्यायची. तर आता जाणार आहे आम्ही थोड्याच वेळात आपल्या वाड्याला. गेला का दिवस?
गेला आता दिवस, आता जायचं वाड्याला.
वाड्याला जायचं होय.
हा.
आणि दिवसभर मेंढराला चारा गावला?
गावला की फुलवर गावला, वाड्या पदराने गावलं, सुबाबळी.
आणि मग आता वाड्याला किती वाजता जाणार?
आता सहा वाजले की जाय, सहा वाजले असतील जायचं आता सहा वाजता जाऊस तर सात वाजतील.
आणि मग तिथनं मोर काय काम?
तिथनं मोर बारकी कुकरी पाजायची, शेळ्या बांधायच्या आणि शेळ्या बांधल्या की मग स्वयंपाक करायचा.
हा. मग जेवायला पार आपल्याला नऊ साडेनऊ वाजतात ना?
हा.
बघा मित्रांनो, आता इथून मोरं जाऊन बी दिवसभर मेंढरा मागं हिंडून आपल्याला काय सुट्टी नसते, आपल्याला काम असते. इथनं गेलं की शेरडं बिरडं आपली काय किती शेरडं आहे?
शेरड आहे ते की दहा पंधरा.
दहा पंधरा शेरडं बांधायची, मग तिथनं मोरं आपली बारकी निरकी कोकरी करडं पाजायची, मग आपला स्वयंपाक आणि तिथनं मोरं जेवण, मग झोपायचं. मित्रांनो भरपूर काम असतं, भरपूर कष्ट असतं नाही?
लय कष्ट.
हां. आई, ह्या असल्या झाडांसारखा चारा कुठं लय असतो ग?
मुळशी धरणाच्या वर लय असतो. फपटीची झाडं म्हणतात ह्याला, उंदरी गाजरी. पहिला माझ्या वडिलांचा वाडा जायचा तिकडं लय चरायला असलो.
कसलं असलं?
हा, आणि अशी नाचण्याची बुवड, परत आणि काठल्या वर्या त्याच्या अशी सगळं बांधा बांधाने ते असतं साऱ्या चरायला.
हा. चरायला. आणि मे मेंढरं शेरडं लय खात असत्यान.
लय खात्यात मेंढर, असे मोठा मोठाल्या नुसते असं टाळची टाळ असतात गाजरीचं याचं उंदरीचं.
हा, नवीनच नाव ऐकतोय काय आई, नवीन नाव सांगा आम्हाला.
हा, गाजरी उंदरी
हा, टाकळी.
त्याला माणसं म्हणायची ह्याला लय खात्यात, गाजरीला खात्यात. आम्ही बारीक बारीक असताना वाड्या संग जायचो, बारकी कुकरी हाकीत न्यायचो, घालवायला जायला लागायचं वाड.
हा हा. आणि मग
मग माघारी यायचं पुन्हा घरी.
आणि मग ती माणसं म्हणायची ती नावं तुम्ही ध्यानात ठेवल्या.
हा, माणसं म्हणायची ही उंदरी आहे, ही गाजरी आहे, त्या फपटीची झाड आहेत, त्याला लय पानं आणि त्याला लय खायची शेरड बकरी.
हा हा. या कासुर्डीच्या रोडने मित्रांनो आम्ही चाललोय आता सध्या वाड्याला. आपली पडक्यात व्हायचा असा दिवस घालवला, दिवस मावळायला लागला आणि मग आता चाललो आपण वाड्याला. मेंढरं बी आज आपली चांगली फुगली, हिकडलं तिकडलं गवत पाणी खाऊन. आणि या रोडला मित्रांनो भरपूर गाड्या, कंपनीच्या ह्याच्या गाड्या, तरी पण आपलं ह्याच रोडमधनं जावं लागतं, दुसरं कोण काय रोड नाही. आणि शेताने याने रोड असतो, पण कसं असतं विषय की पिकं असतात, पिकं असल्यामुळं शेताने याने जाता येत नाही आपल्याला या दिवसात. हिवाळ्यात आपल्याला काय काम नसलं ना या लोकांना, मग काय काम, शेतातलं काम आवरल्यावर काय काम तर हो काय असं. आपल्या गायांच्या शेणाच्या अशा गौऱ्या बिवऱ्या थापतात एकदम भाकरीसारख्या मोठ्या मोठ्या. आणि ह्या गौऱ्या थापल्या ना मित्रांनो, पाऊस कळायला कुठं सरपान बिरपान बघायचं, मग आपलं पाणी बिनी तापवायला याच गौऱ्या जाळून मस्तपैकी पाणी बिनी तापतं. आणि अशा भाकरीसारख्या गौऱ्या थापून घेतात लोक, आपलं वेळ भेटेल तसा या.
तर मित्रांनो, आत्ताच आपली मेंढरं वाड्याला आलेले आहेत. दिवसभर आपण मेंढरं चारली आणि कसं काय चारली संपूर्ण दिवसाचं वातावरण तुम्हाला दाखवलेलं आहे. तर मित्रांनो, आजचा आपला व्हिडिओ कसं काय वाटला कमेंट करून नक्की सांगा. आणि असेच धनगरवाड्यावरचे धनगरी जीवनाचे जेवणाचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी राहुल ठोंबरे यूट्यूब चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करा. धन्यवाद.